पाकिस्तानचे ड्रोन आपण बघतो आहोत आणि कशा प्रकारे आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी ते नेस्तनाबूत केले याचे दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश, गेल्या काही क्षणांमध्ये बरेचसे अपडेट आलेले आहेत. ज्या प्रकारे या ड्रोनवर ड्रोनचा हल्ला परतवून लावण्यात यश आल्याचं दिसतं आहे. अजून अधिकृतरित्या अर्थात ही माहिती समोर यायला वेळ लागेल. या क्षणी तुमच्याकडे काय अपडेट्स येत आहेत?
चित्रा, बता दूं अभी भी आवाजें लगा
नक्कीच आपल्याकडे जी माहिती येते त्यानुसार मोठ्या प्रमाणावर एकंदरीत सर्वच ठिकाणी
एकंदरीत सर्वच ठिकाणी सध्या पाकिस्तानकडून हल्ले करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याच्यामध्ये होशियारपूर पंजाबचा भागही सध्या एकूण या सर्व युद्ध
सोमेश सोमेश थोड्या वेळासाठी तुम्हाला थांबवतो. जम्मूमध्ये थेट जाऊया, आढावा घेतोय आपण.
जो है पूरा blackout कर दिया गया है. कुछ जगह पर सेना भी लगाई गई है और अभी हमने चित्रा जो अखनूर का <coughs> परगवाल इलाका है वहां पर लगातार फायरिंग की आवाजें सुनी है, हैवी शेलिंग वहां पर हो रही है. जी चित्रा.
तर सध्या फायरिंगचे आवाज सध्या जम्मू परिसरातून येत आहेत आणि हेवी शेलिंग देखील होत असल्याचं दिसतं आहे असं आपले प्रतिनिधी सांगतायत. सोमेश,
नक्कीच आता नवीन अजून माहिती येते या संपूर्ण म्हणजे याबद्दल आता पॅनिक पसरवण्याचं कारण नाहीये, परंतु आता जी नव्याने माहिती येते त्यानुसार सध्या जैसलमेर त्यासोबतच पंजाबमधील होशियारपूर या वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे असं अशी सध्या एकंदरीत माहिती मिळते आपल्याला. जी सध्या एक संपूर्ण ठिकाणाहून जी माहिती मिळते त्यानुसार पाकिस्ताननी या युद्धजन्य या सर्व भागांना सुद्धा टार्गेट केलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर आपल्या समोर जर आपण पाहिलं आता तर आपल्या समोर आपण पाहू शकतो की हा तसा.
सध्या महत्वाचे अपडेट्स येत आहेत. जम्मू विद्यापीठाजवळ दोन पाकिस्तानी ड्रोन पाडण्यात आलेले आहेत. या क्षणाचे महत्वाचे अपडेट्स, जम्मू विद्यापीठाजवळ दोन पाकिस्तानी ड्रोन्स हाणून पाडण्यात भारताला यश आलेलं आहे. जम्मूमध्ये स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत आणि पाकिस्तानकडून टाकण्यात आलेल्या ड्रोन्सपैकी दोन ड्रोन्स कुठे पडले तर जम्मू विद्यापीठाजवळ पडलेले आहेत. या ठिकाणची ही माहिती सध्या समोर येते आहे. एअर डिफेन्स सिस्टीमकडून पाकिस्तानकडून आलेले सर्व ड्रोन्स नेस्तनाबूत करण्यात येत आहेत आणि त्यापैकी दोन ड्रोन्स हे जम्मू विद्यापीठाजवळ आढळलेले आहेत. सोमेश,
अरे एक्झॅक्टली काय आहे आता लाईव्ह आहे.
ज्या प्रकारे जम्मूमध्ये अनेक शहरांमध्ये ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न होत आहेत आणि सध्या आपण पाहतो आहोत जम्मूमध्ये आपले प्रतिनिधी जम्मूतली सध्याची परिस्थिती काय आहे हे आपल्याला दाखवत आहेत. जम्मूमध्ये सध्या blackout आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा संपूर्ण शहरामध्ये सध्या blackout करण्यात आलेला आहे आणि पाकिस्तानकडून डागण्यात आलेले ड्रोन उद्ध्वस्त करण्याचं, नेस्तनाबूत करण्याचं, डिफ्यूज करण्याचं काम सध्या सुरू आहे. या हवेतल्या हवेतच हे सगळे ड्रोन सध्या डिफ्यूज केले जात आहेत आणि याविषयी आपण बोलतो आहोत. अधिक माहिती देत आहेत सोमेश कोलगे. सोमेश, पाकिस्तानकडून सामान्य नागरिकांना आता लक्ष्य करण्यात येत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. काय नेमकं याच्या मागचा उद्देश असू शकतो आणि आता भारताचं काय प्रत्युत्तर याच्यामध्ये असू शकतं? जैसलमेरच्या आकाशामध्ये पाकिस्तानच्या ड्रोनचा समाचार घेण्यात आलेला आहे. जैसलमेरमध्ये सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला आहे आणि या ठिकाणी सुद्धा एस फोर हंड्रेड सिस्टीमनी पाकिस्तानचे ड्रोन हाणून पाडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. जैसलमेरच्या आकाशामध्ये पाकिस्तानच्या ड्रोनचा एस फोर हंड्रेडनं समाचार घेतला आहे. पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न जैसलमेरमध्ये केला, जसा जम्मूमध्ये केला तसा जैसलमेरमध्ये देखील केल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे एकाच वेळी जम्मू आणि जैसलमेर या दोन वेगवेगळ्या ठिकाणी विशेषतः Jammu airport च्या परिसरामध्ये देखील हल्ला करण्यात
यहाँ पर दशनामी अखाड़ा का एक प्रेमाइसिस है और उस प्रेमाइसिस में काफी पुलिस लगी हुई है, इसलिए वहां पर ये लगातार आप सुनाई दे रहा है। देखिए बहुत हैवी आर्टिलरी फायर हो रहा है। ये बड़ी लॉन्ग रेंज की मिसाइल ये दागी जा रही हैं। अब आवाजें आने लगी हैं, लगातार आने लगी हैं।
तर जम्मूतील फील्डवर ज्या ठिकाणी सध्या हे ऑपरेशन सुरू आहे त्या परिसरामध्ये आपले प्रतिनिधी आहेत आणि कशा प्रकारे स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत हे ते सध्या दाखवत आहेत. जम्मूमध्ये सगळीकडे सध्या blackout करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणाहून हा थेट आढावा आपले प्रतिनिधी घेत आहेत. या ठिकाणी blackout करण्यात आलेला आहे आणि कारवाई सुरू आहे. जगविंदर पटियाला आपले A B P news A B P माझाचे प्रतिनिधी सध्या जम्मूमध्ये आहेत आणि या ठिकाणाहून त्यांना स्फोटाचे आवाज ऐकू येत आहेत.
बसों को निकाला जा रहा है।
हे आवाज ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत.
ऑन रखना, ऑन है।
तर या क्षणी तिथली काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना करू शकतो. आकाशात पाकिस्तानकडून ड्रोन सोडण्यात आलेले आहेत. हल्ल्याच्या दृष्टीने हे ड्रोन खाली येऊ नयेत, कोसळू नयेत, नागरी भागामध्ये कुठलंही नुकसान होऊ नये त्यापूर्वीच भारतीय एअर डिफेन्स सिस्टीमकडून हे ड्रोन हवेतच नष्ट करण्यात येत आहेत. आणि या प्रक्रियेमध्ये जे अँटी मिसाईल्स डागले जात आहेत त्याचे आवाज, स्फोटांचे आवाज हे प्रतिनिधी सध्या याचं थेट प्रसारण आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. या क्षणी आपण ABP Majhaच्या स्क्रीनवर जे दृश्य पाहत आहात ती लाईव्ह आहेत. या क्षणी काय परिस्थिती आहे जम्मूमधली ती आपण लाईव्ह पाहतोय. कारवाई सुरू आहे आणि स्फोटापूर्वीची ही भयान शांतता. तर सोमेश सुद्धा आपल्याबरोबर आहे. सोमेश, ज्या प्रकारे जम्मूमधली थेट दृश्य आपण पाहतो आहोत, स्फोटांचे आवाज येत आहेत, कारवाई सुरू आहे, सध्या या क्षणी काय अपडेट्स आहेत तुमच्याकडे?
नक्कीच जी माहिती मिळते त्यानुसार पंजाबमधल्या होशियारपूरवरही हे युद्धाचे ढग पसरलेत, त्यासोबत जैसलमेरवरही हे युद्धाचे ढग पसरलेत. आता मी नवी दिल्लीमध्ये आहे, जर आपण पाहिलं तर आपण पाहू शकतो की नवी दिल्लीचा हा जो संपूर्ण परिसर आहे हा रोज रात्री उशिरापर्यंत प्रचंड रहदारीचा असा हा परिसर आहे. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर इथे सर्व रस्ते मोकळे होत आहेत, मोठ्या प्रमाणावर लोक आपापल्या घरी निघालेले आहेत. अनेक ठिकाणी जे लोक रात्री उशिरापर्यंत कनॉट प्लेस सारख्या ठिकाणी असतात तिथे जर आपण पाहिलं तर द दुकानं बंद झालेली आहेत, रस्ते मोकळे झालेत आणि लोक सगळे आपापल्या घराच्या दिशेने निघालेत, जे इथे शॉपिंग करण्यासाठी येतात किंवा हॉटेल्समध्ये येतात. निश्चितच ज्या पद्धतीची परिस्थिती जम्मूमध्ये उद्भवली आहे, होशियारपूर पंजाबमध्ये उद्भवली आहे किंवा जैसलमेरवर आहे, तर त्यावेळेस त्या परिस्थितीचा परिणाम हा संपूर्ण देशभरात पाहायला मिळतोय. तो राजधानी दिल्लीतही पाहायला मिळतोय की जे लोक रोज कुटुंबासोबत वेगवेगळ्या रेस्टॉरंट्समध्ये, इथल्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये येतात ते सगळेजण आता लगबग करतायत ते म्हणजे घराकडे निघण्याची, आणि रस्ते हळूहळू ओस पडायला सुरुवात झाली आहे. तर कुठेतरी आता जम्मूमधल्या साधारणपणे चार ठिकाणांवर, एक जम्मू, उधमपूर, पठाणकोट या प्रमुख ठिकाणांवर आणि अखनूर या चार ठिकाणांवर सध्या हल्ले सुरू आहेत, टार्गेट सुरू आहे असं कळतंय. जम्मूच्या एअरपोर्टलाही टार्गेट केलं गेलेलं आहे स्ट्रॅटेजिकली पाकिस्तानकडून, जेणेकरून भारताचे सप्लाय हे जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचू नयेत एअरपोर्टच्या माध्यमातून. आणि जम्मूचे एअरपोर्ट हे हवाई दलाने ताब्यात घेतले, तिथे मोठ्या प्रमाणावर हवाई दलाची विमानं तैनात करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि त्यासोबत जैसलमेर आणि होशियारपूर जी सीमेलगतची गावं आहेत त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि जिथे आपण सध्या नवी दिल्लीतील ज्या ठिकाणी आहोत तिथे सुद्धा रोजचा हा प्रचंड गर्दीचा रहदारीचा रात्री उशिरा बारा साडेबारा एक वाजेपर्यंत जिथे गर्दी असते असं हे ठिकाण आहे. परंतु आज हा संपूर्ण समोर आपण जो पाहतोय तो जनपथ हा म्हणून सर्व सुप्रसिद्ध रस्ता नवी दिल्लीतील तो रस्ता रिकामी पडतोय आणि लोक सर्वच खाजगी वाहनं विशेषतः आपापल्या घराच्या
और लोगों को, बहुत कम लोग अब बचे हैं, लेकिन जितने भी बचे हैं उनको एक जगह पर इकट्ठा किया जा रहा है, सुरक्षित इकट्ठा किया जा रहा है। और पुंछ की पहाड़ियों में जहां तीनों तरफ से Pakistan बॉर्डर से घिरा हुआ है पुंछ का इलाका, वहां पर हैवी फायर की मैं लगातार आवाज सुन रहा हूं। और ये हैवी फायर लॉन्ग रेंज की जिस तरह से आर्टिलरी गन फायर का साउंड होता है, बिल्कुल उसी तरह का साउंड आ रहा है। तकरीबन blackout पूरे शहर में यहाँ शाम से ही रहता है, छह सात बजे के बाद कोई लाइट ऑन नहीं की जाती है। लेकिन उसके बावजूद आज जिस तरह से जम्मू और पंजाब और राजस्थान में एक्टिविटी शुरू की है, ड्रोन अटैक करने की कोशिश की जा रही है, उसके बाद अब लगातार पुंछ की पहाड़ियों से जो Pakistan ऊपर बैठा हुआ है वो लगातार फायर कर रहा है। लेकिन ये लॉन्ग रेंज किसमें जा रहे हैं फायर, ये बाद में पता लगेगा। अभी पुंछ के अपने इलाके में कोई उस, उनका शेल नहीं गिरा है, लेकिन हैवी फायर की आवाजें लगातार सुन रहे हैं। और बचे कुचे लोगों को रिहायशी इलाकों से निकालकर एक जगह पर सुरक्षित इकट्ठा करने का काम चल रहा है। बस अड्डा में जितनी भी बसें रात को पार्क की जाती थी उन सभी को सुरक्षित जगहों पर निकाल दिया गया है। तो एहतियाती तौर पर जितने भी इंतजाम होते हैं वो प्रशासन की तरफ से कर दिए गए हैं। और पुंछ पर अभी तक कोई ग्रेनेड या फिर कोई ड्रोन हमला नहीं हुआ है, लेकिन जो आवाजें आ रही हैं जाहिर सी बात है कि वो भारत की तरफ दागी जा रही हैं और भारत उनका जवाब दे रहा है।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.